खासदार संजय काका पाटील यांची पत्रकार परिषदेमध्ये जोरदार टीका. कुणी माझे नशीब पालटू शकेल असा जन्माला आलेला नाही. आघाडीचा विश्वासघात करून पाकिटाचा प्रचार केला गेला. खासदार संजय काका पाटील यांची आमदार विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांच्यावर नाव न घेता सांगली मार्केट यार्ड ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये जोरदार टीका करण्यात आली. पाटील निवडून आणणार या वक्तव्यावरती प्रसार माध्यमांचे बोलत होते. यावेळी बोलताना खासदार संजय काका पाटील पुढे म्हणाले की काही जणांनी रंग दाखवला, त्यांचा आगामी काळात बेरंग करू. माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि विलासराव जगताप, आमचे माजी जिल्हाध्यक्ष, महायुतीतील काही जण यांनी कुणाचे काम केले याची माहिती घेऊन जशास तसे उत्तर देऊ, असे संजय पाटील म्हणाले. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू केव्हाही चांगला. खासदार संजय काका यांचे इस्लामपूरच्या नेत्याच्या झालेल्या मदतीवर वक्तव्य पत्रकार परिषदेमध्ये केले. सहानुभूतीच्या मतांमध्ये रूपांतर होत नाही, मी 1 लाखाहून अधिक मतांनी निवडून येणार, असंही संजय पाटील म्हणाले. ते पुढे म्हणाले की यावेळी खासदार संजय काका म्हणाले, माझ्याकडे आणखी वादग्रस्त फोटो आहेत, हिंमत असेल तर त्यांनी केस दाखल करावी. खासदार संजय काका पाटील यांचे विशाल पाटील यांच्या त्या फोटोविषयी बोलताना वक्तव्य. पृथ्वीराज देशमुख यांच्या ऑडिओ क्लिपची शहानिशा करू व दोषी आढळल्यास पक्ष शिस्तभंगाची कारवाई करेल, निशिकांत दादा पाटील.
आपणाला की खिशातनं पाकिट काढून सांगितलं की या पाकिटाचा प्रचार करायचा आहे. मी या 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 जिल्ह्यामध्ये राजकारण करतोय, मी 10 वर्ष खासदार आहे, मी त्यांच्या वेळेला काळेला काही उभा राहण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं मलाही काय काय घडलं ते कळलंय ना मला सुद्धा. आणि एवढं गुलदस्त्यात कशाला, त्यांच्यात हिंमत आहे तर त्यांनी सांगावं ना की मी विशाल पाटलांचं काम केलेलं आहे. एवढं नथीतनं तीर मारायचं काय कारण आहे त्यांनी? तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विश्वासघात करणं ही भूमिका बरोबर नाही. गरीब मुलगा आहे, चांगला पैलवान होता, एवढं फसवायचं कशाला? सांगायचं तुला मदत करू शकत नाही.
काका, शेवटचा प्रश्न, शेवटच्या दिवशी तुम्हाला इस्लामपूरकर मदतीला धावले का अशी चर्चा आहे.
तुम्ही एक इस्लामपूरकर बरोबरच आहेत.
आदल्या काही काम चालू केलं असं कळालं.
नाही नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर एवढंच देतो की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू चांगला, तो वेळेला आला. हा नाही आलंय लक्षात, म्हणूनच वाक्य वापरलं की त्याची व्याजासहित परतफेड आहे. व्याजबट्टाचा धंदा करणाऱ्या माणसाला वाक्य आहे ते. कुलदीप, व्याजबट्ट्याचा धंदा करणाऱ्या माणसाला ते वाक्य आहे. माझा स्वभाव मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय. या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जे जे प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपणाला ते रंग दाखवले, ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका मला घ्यावी लागेल, ही भूमिका या निमित्तानं मला सांगावीशी वाटते. पण या इलेक्शनला ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले ते रंगाचे बेरंग करण्याची भूमिका निश्चितपणानं आपल्याकडनंही होईल, कारण राजकारणामध्ये जशास तसं वागावं लागतं, ते ह्या निवडणुकीनं मला शिकवलं. त्यांनी जे केलं तेच करायचं ना, परतफेड होणार की, आणि ती व्याजासहित होणार. उद्धव पाटील, ती व्याजासहित आहे, नुसती नाही. लोकांनी घी बघितलाय, बडगा नाही. हा, कशाचं
बेरंग करायचं टार्गेट काय? योग्य वेळी कळेल.
ते आता काय विधानसभाच आहेत की. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की राजकीय जीवनामध्ये काम करताना त्या जनतेशी प्रामाणिक राहावं लागतं. नुसत्या मकलाशी करून राजकारण होत नाही. ज्या विलासरावांच्या बाबतीमध्ये बरेच दिवस मी समजावून सांगितलं, झाला नाही परिणाम, मी सांगितलं तुला काय करायचं ते करा बाबांनो तुम्ही. अजित घोरपड्यांना एकदाही भेटायला गेलो नाही, मला माहित आहे की तुम्ही करायचेच करणार आहे. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना वाटलं की हीच वेळ आहे की संजय पाटलावर वार करायची, म्हणून सगळ्यांनी ठरवून ज्यांनी ज्यांनी केलं त्याचे हिशोब चुकते होतील. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी 3-4 दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या 4 तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा, माझं भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलणाऱ्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी.
अशी एक टीका केली की तुम्ही तुमच्या लोकांकडून अश्लील त्यांचे फोटो काही व्हायरल झाले, काही व्हिडिओ व्हायरल केले, तर इतक्या खालच्या स्तराचं राजकारण
मी त्या दिवशी सांगितलं, आज पुन्हाही सांगतो, ज्यांनी अश्लीलता केली त्याच्या पलीकडचे फोटो अजून आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि मी त्यावेळी ओपन त्यांना चॅलेंज दिलं की तुला काय केस घालायची असेल तर ती घाल, ते मॉर्फ केलेले फोटो आहेत का आणि काय केलंय का, तू केस घाल. ती काय केस घातलेली नाही, केस कुठल्या तरी एका दुसऱ्या प्रकरणामध्ये घातलेली दिसती, येऊ देत. पण मी एवढंच तुम्हाला सांगतो की गेले इलेक्शन होऊन 7 तारखेला मतदान झालंय, आज तारीख 15 आहे, 7 दिवस झाले, 8 दिवस झाले.
या 8 दिवसाच्या कालखंडामध्ये एक 200 लोकांना त्याचे फोन गेले असतील, कसं झालंय, काय झालंय. ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी सकाळी मिरज पूर्व भागातल्या लोकांना, काही आटपाडीतल्या लोकांना, काही इतर मिरजेतल्या लोकांना असे त्यांचे फोन गेले की संपायला लागले, काही करून वाचवा, तुम्ही एवढं करू नका, थांबवा, मला मदत करा. हे सगळे रंग दाखवण्याचा प्रयत्न झाला आणि ज्यांनी आपणाला या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून काही शब्द दिले होते ते न पाळणाऱ्यांचीही भूमिका मला समजून आली. त्यामुळं सुरुवात करणाऱ्यांचा त्या शेवट असतोच त्या गोष्टीचा, तो शेवट काय होतं आपण करूया, बघूया, तिथं एवढं काही कुणाला भ्यायचं कारण नाही. म्हणून मी जाहीरपणानं सांगितलं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझं नशीब बदलणारा अजून कुठला राजकीय पुढारी नाही, ती जनता जनार्दन आहे. त्यामुळे तो मायचा लाल पैदा झालेला नाही अजून.
प्रतिस्पर्ध्यांकडून मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाल्याची.